महागड्या गाडींचं सनरूफ हे पन्नास हजार ते एक लाख रुपये या किमतीत मिळतं. आता या गाडी मालकाला कसा फटका बसलाय बघा. सोशल मीडियावर माकडाचा एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात एक माकड छतावरून थेट अलिशान कारवर पडले. कारचं सनरूफ तोडून ते आत शिरलं. मात्र त्यानंतर माकडानं असं काही केलं जे पाहून सर्वच अवाक झाले. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, माकड कारवर पडल्यानंतर सनरूफ तुटून ते कारच्या आत गेलं. व्हिडिओ पाहिल्यानंतर असं दिसतं की माकडाला दुखापत झाली असेल, आता तो उठू शकेल की नाही याची शक्यता नव्हती. मात्र काही वेळानं माकड तुटलेल्या सनरूफमधून एखाद्या हिरोप्रमाणे उडी मारत बाहेर पडल्याचे दिसले. माकडाला अशा प्रकारे बाहेर येताना पाहून व्हिडिओ पाहणाऱ्यांना धक्काच बसला. माकड कारच्या आत पडल्यानंतर ते बाहेर निघेल असं कोणालाच अंदाज नव्हता, पण दुसऱ्या क्षणी माकड उठलं आणि तिथून पळून गेलं. या माकडानं वाराणसीतील एक हॉटेल मालक मुकेश जयस्वाल यांच्या हॉटेलच्या गच्चीवरून त्यांच्या कारवर उडी मारली आणि ते थेट कारच्या आत पडलं. त्यामुळे कार मालकाला फटका बसला असून कारचंही मोठं नुकसान झाल्याचं समोर आलंय. या व्हिडिओवर अनेकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं लिहिलंय की भारतात सनरूफ कारला काही अर्थ नाही. दुसऱ्यानं लिहिलंय की कारच्या आत सर्व काहीही सापडलं नाही म्हणून माकड लगेच बाहेर आलं. तिसऱ्यानं लिहिलं की माझ्या गाडीवर सनरूफ नाही, माकडानं उडी मारली तर पाच ते सहा काचेच्या काचा फोडल्या तरी मी काय करू. शेवटी एकानं लिहिलंय की सनरूफ सुरक्षित नाही, ही कोणत्या कंपनीची कार आहे.